शेवग्याच्या शेंगा खाण्याचे हे जबरदस्त आयुर्वेदिक फायदे ऐकले तर तुम्ही पण 100% आजपासून शेवग्याच्या शेंगा खायला सुरुवात कराल. मित्रांनो, आपल्या देशात एवढ्या भाज्या खाल्ल्या जातात. आपल्या स्वयंपाकघराच्या समृद्ध परंपरेमुळे विविध प्रकारच्या भाज्या खायला मिळतात आणि अशा भाज्यांचे बरेच आरोग्य फायदेसुद्धा आपल्याला मिळत असतात. त्यातीलच एक फळभाजी आणि पालेभाजी म्हणजे शेवगा. शेवग्याचं झाड पूर्वी प्रत्येक अंगणात असे, कारण शेवगा खाणं आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे हे पूर्वीच्या लोकांनी ओळखलं होतं. आणि मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये खास करून अनेक जणांच्या घरी शेवग्याच्या शेंगाची भाजी केली जात होती. लांब काठीसारख्या दिसणाऱ्या हिरव्यागार शेंगा अनेकदा सांबारमध्ये आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, दुधापेक्षा 4 पट जास्त कॅल्शियम शेवगामध्ये आहे. दुधापेक्षा 4 पट जास्त प्रथिने असतात. केवळ शेवग्याच्या शेंगाच नव्हे तर शेवग्याचे पाने, शेवग्याची फुले, शेवग्याच्या बिया, शेवग्याची साल, मुळे सुद्धा आयुर्वेदिक औषधीय तत्वांनी भरपूर आहेत. मित्रांनो, असे म्हणतात की शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्ल्याने आपल्या पोटांमध्ये जंत होत नाहीत. पोट दुखत असेल तर ही शेवग्याची भाजी नक्की खा. त्यामुळे पोटातील कृमी नष्ट होतात आणि भविष्यातही अशा प्रकारे पोटात कृमी निर्माण होत नाहीत. मित्रांनो, ज्या लोकांना अंगी लागत नाही, काही खाल्लं कितीही खाल्लं तरी फायदा होत नाही, अशा लोकांनी सुद्धा त्यांच्या आहारामध्ये शेवग्याचा नक्की वापर करावा, कारण यामुळे कुपोषणापासून मुक्तता होते. असे अनेक फायदे आहेत. जवळजवळ 108 पेक्षा जास्त रोग, जास्त आजार बरे होऊ शकतात या शेवग्याच्या भाजीमुळे. जर तुम्हाला अपचनाचा त्रास असेल तर लक्षात घ्या, शेवग्याच्या भाज्या नक्की तुम्हाला खायला हव्यात. शेवग्याच्या शेंगाच्या बिया असतात त्या बी कॉम्प्लेक्सचा साठा भरपूर आहे, त्यामुळे आपलं पचन सुधारतं, अपचनाचा त्रास त्यामुळे दूर होतो. मित्रांनो, याचा अतिसर्वत्र वर्जयत म्हणजेच कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात आपण करू नये. शेवगा उष्ण असल्या तरी सुद्धा अनेक प्रकारचे कफ विकार, वात विकार यामुळे बरे होतात. मित्रांनो, लोकांना घशामध्ये खवखव होते, श्वास घेताना त्रास होतो, कफ आहे, क्षयरोग आहे, अस्थमा आहे, तर अशा लोकांनी या शेंगा नक्की खायला हव्यात, कारण या शेंगामध्ये असे काही गुणधर्म आहेत की ते आपल्या श्वसन मार्गातील विषारी घटकांना कमी करतात आणि परिणामी घशामध्ये होणारी खवखव कमी होते, कफचा त्रास कमी होतो, श्वास घेताना त्रास होतोय तो सुद्धा कमी होतो. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगा आपल्या आसपास अगदी सहज उपलब्ध होतात, पण आपण काय करतो, महागडी औषधी विकत घेतो. मात्र औषधी गुणधर्माने, आयुर्वेदिक औषधीय गुणधर्माने युक्त असलेल्या शेंगा मात्र खाण्याचा आपण टाळाटाळ करतो. आजकाल अनेक तरुण तरुणीच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. पिंपलची समस्या आहे ती का निर्माण होते? कारण तुमचं रक्त हे अशुद्ध झालेलं आहे. आणि मित्रांनो, रक्त शुद्ध करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक एजंट म्हणून एक उत्तम पदार्थ म्हणजे शेवग्याच्या शेंगा. जर आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या तर या शेंगामध्ये असे काही घटक आहेत की जे आपलं रक्त शुद्ध बनवतात आणि मग आपल्याला पिंपलचा त्रास किंवा अजूनही अनेक प्रकारचे त्वचा विकार आपल्याला होत नाही, आपल्यापासून दूर होतात.
ज्या लोकांना मधुमेह आहे किंवा ज्यांना असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याला मधुमेह होऊ नये त्या लोकांनी शेवग्याच्या शेंगा नक्की खायला हव्यात, कारण या शेंगा खाल्ल्याने आपल्या रक्तात साखर ही कंट्रोलमध्ये राहते. याबरोबरच पित्ताशयाचे कार्यसुद्धा त्यामुळे चांगल्या प्रकारे सुधारते. डायबिटीज होऊ नये यासाठी सुद्धा या शेंगा खूप महत्त्वाचं कार्य पार पाडतात. मित्रांनो, आजकाल आपण पाहतो की जास्त गोड खाल्ल्याने किंवा चहा कॉफीचं प्रमाण वाढल्याने आपली हाडं ही कमकुवत होत आहेत. हाडांमधून कटकट आवाज येतो, त्याला अनेक कारणंही कारणीभूत आहेत. आपल्या शरीरातील कॅल्शियम, आयरन, व्हिटॅमिन कमी झालं तर हे प्रॉब्लेम होतात. या सर्व प्रॉब्लेमसाठी आपण शेवग्याच्या शेंगा खाऊ शकता, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियम, आयरन, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपल्या हाडांना मजबूती येते, हाडे बळकट बनतात. मित्रांनो, आपली हाडे बळकट असतील तर आपण कोणतेही कार्य सहजरित्या करू शकतो. मित्रांनो, वयात येणाऱ्या मुली आणि मुलं हे वाढत्या वयाचे असतात. अशा मुलांनी शेवग्याच्या शेंगा नक्की खायला हव्यात. त्यांच्या पालकांनी त्यांना आवर्जून या शेवग्याच्या शेंगा द्यायला हव्यात, कारण या वाढत्या वयाच्या मुलांमध्ये हाडाची वाढ झपाट्याने होत असते आणि कॅल्शियमची गरज भरून काढण्यासाठी या शेवग्याच्या शेंगा खूप मोठी मदत करू शकतात. मित्रांनो, स्त्रियांसाठी अत्यंत गुणकारी आणि फायदेशीर हे शेवगाच्या शेंगा ठरू शकतात, कारण यात असणारी विटॅमिन्स आणि मिनरल्स ही गर्भाशयाचं कार्य सुरळीत ठेवतात. प्रसूतीनंतर दूध येत नसेल किंवा बाळाला दूध पुरत नसेल तर दूध वाढण्यास सुद्धा अत्यंत उपयोगी हे शेवग्याच्या शेंगा हे उपयोगी येऊ शकतात, कारण या शेवगामुळे दूध वाढण्यास मदत होते. मित्रांनो, अलीकडे लोक अगदी लहान सहान आजारांना बळी पडतात. वातावरणामध्ये हानिकारक सूक्ष्मजीव असतात, त्याचा परिणाम होऊन लोक आजारी पडतात आणि यासाठी आपण आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणे फारच महत्त्वाचं आहे. इम्युनिटी पॉवर बूस्ट करणे फार महत्त्वाचे आहे आणि हे काम शेवग्याच्या शेंगा करू शकतात. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती प्रचंड प्रमाणात वाढते, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये अगदी मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, जीवनसत्व क आहे, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता प्रचंड प्रमाणात वाढते. अशा प्रकारे आपल्याला शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने भरपूर फायदे होतात. यातील काहीच फायदे आपण पाहिले आहेत, तर या बहुगुणी शेवग्याच्या शेंगा तुम्ही जरूर खा आणि तुमच्या आहारात याचा नक्की समावेश करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने आपल्या शरीराला किती चमत्कारिक फायदे होतात. मित्रांनो, तुम्ही जर शेवग्याच्या शेंगा खात नसाल तर तुमच्या आहारामध्ये शेवग्याच्या शेंगाचा नक्कीच समावेश करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि शेवग्याचे फायदे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.